काल महाविकास आघाडीच्या वतीने माझी उमेदवारी भिवंडी लोकसभेसाठी जाहीर झालेली आहे. उमेदवारी जाहीर झाल्यामुळे सर्वप्रथम महाविकास आघाडीतील सर्व पक्ष, सर्व पक्षाचे अध्यक्ष, सर्व प्रमुख पदाधिकारी सर्वांचं आज या निवडीच्या माध्यमातून मी मनापासून आभार व्यक्त करतोय. आणि जो काय विश्वास महाविकास आघाडीच्या वतीने माझ्यावर व्यक्त केलेला आहे तो विश्वास मी नक्की सार्थ करून दाखवेन, अशा प्रकारची ग्वाही मी आज आपणासमोर देतो. काल उमेदवारी संध्याकाळी जाहीर झाली आणि आज आमच्या पक्षाचे नेते अध्यक्ष सन्माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आज पुण्यात आलेलो आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची भेट झाली, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि ह्यापुढची जी काही रणनीती असेल ती येत्या 2 ते 3 दिवसात सर्वपक्षीय बैठक घेऊन रणनीती ठरवली जाईल, अशा प्रकारची चर्चा झाली. काँग्रेसने देखील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आमच्या पक्षाने देखील ही लोकसभा सीट मिळावी म्हणून दोघांनी प्रेस्टिज केलं होतं, खूप प्रयत्न केलं होतं, त्यामुळं ही काल डिक्लेअर झाली. साहजिकच थोडी बहुत नाराजी असतो, परंतु हा आमचा महाविकास आघाडीतील कुटुंबीय वाद आहे आणि मला विश्वास आहे ज्यांची नाराजी आहे ते दयानंद चोरघे हे माझे छोटे बंधू आहेत. तुम्ही निश्चिंत राहा, येत्या 1-2 दिवसात सर्व काही आमच्या कुटुंबात बसून आम्ही ते नक्की सोडवू, एवढं तुम्हाला मी सांगतो. सत्ताधाऱ्यांना आताची धरून बोलण्यापेक्षा कपिल पाटील हे स्वतः सत्ताधारी आहेत, ते केंद्रीय मंत्री आहेत, त्याच्यामुळं आणि हे आजचं नाही विषय. भिवंडीत अशा तुम्हाला अनेक पोलीस केसेस दाखवेन की ज्या बोगस दाखल केलेल्या आहेत, खोट्या दाखल केलेल्या आहेत. अनेक अशी MMRDची कामं असतील, अनेक असे विषय असतील ज्याच्यात सतत कपिल पाटलांनी हस्तक्षेप करून जेवढे शक्य असतील तेवढे खोटे गुन्हे दाखल करणे, शक्य असतील तेवढे लोकांना त्रास देणे, अशा प्रकारचं काम बाकी 10 वर्षात त्यांनी ॲज अ खासदार म्हणून काही काम केलेलं नाही. खरं म्हटलं तर मी स्पष्ट आमच्या मीडियाला नेहमी सांगतो, तुम्हालाही सांगतो, कधी कपिल पाटील भेटले तर त्यांना विचारा की खासदारांची कामं काय आहेत, खासदारांच्या अखत्यारीत काय कामं येतात, तुमचे अधिकार काय आहे, ते काय उत्तर देतात ते फक्त ऐका तुम्ही. ज्यांना 10 वर्षात खासदारकी कळली नाही तर त्याच्यामुळं मग शेवटी अशी जेव्हा लढाईची वेळ येतो तेव्हा अशा प्रकारची कारवाई, अशा प्रकारचा पाठीमागून वार करणे ही त्यांची प्रवृत्तीच आहे.